चला सर्वांना गुड इव्हनिंग. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी किरण अंबुरे तुमचं अगदी हृदयतळापासून स्वागत करतो. बघा बाळांनो, या ठिकाणी पोलीस भरती आली, पोलीस भरती आलेली आहे. नियोजन कसं करायचंय, त्यानंतर प्रश्न कसे येऊ शकतात, कशी तयारी करायची आपल्याला मी आज सांगणार आहे. कळालं का? तत्पूर्वी माझा आवाज क्लिअर आहे का? आणि महत्वाची गोष्ट आहे, माझा व्हिडिओ दिसला का? येस नाही बोलत चला. ओके, आज आपल्याला थोडं डिस्कशन करायचं आहे रे बाळांनो. ओके, चला बोलत चला. दिसत आहे का रे? पटपट पट बोलत आहे. एक मिनिट मला एकदा सेटिंग करू द्या. चला बोला, पटपट बोलत चला. एकदा लेक्चरची लिंक सर्वांना शेअर करा. लेक्चरची लिंक सगळ्यांना शेअर करा. पटपट पटपट लेक्चरची लिंक शेअर करा. ओके, पटपट पटपट लेक्चरची लिंक शेअर करायची. आणि महत्वाची गोष्ट आहे, आवाज वगैरे क्लिअर का? पटपट पटपट बोलायचंय, तिथं काही लोडच घ्यायचं नाही. ओके, क्लास सेशन चालू आहे, सर्वांनी जॉईन करा. एक मिनिट मला लिंक टाकू द्या. काही गावाकडे आलेत नाही ना गाढवं, ऍड पडली तरीही आलेली आहे, सर्वांनी जॉईन करा. काय काय येडायला तर माहितीच नाही की ऍड खरंच पडली का म्हणून. काय काय गावाकडेच आहेत आणखी मिळत नाही. सेशन चालू आहे, सर्वांनी जॉईन करा. आले का? चला लाईक करत चलत जा. ओके, लाईव्ह चालू आहे, सर्वांनी जॉईन करा रे बाळांनो.
चला आता मेन मुद्द्याकडे. ओके, चला बघा, लक्ष द्या. हा, काय म्हणत आहे मी, तुमचं काय म्हणणं आहे सर ऑफलाईन काय? ऑफलाईन पण पोरं बसून आहेत वाटतं. आहेत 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 चार पाच जण आहेत. ओके, चांगले सल्ला आहे. बरं बरं बरं, असू द्या असू द्या. बघा लक्ष द्या, या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपल्याला काय करायचंय तर हा बघा, हे बघा लक्ष द्या. आपल्याकडे जर विचार केला तर आता ही जी भरती आहे, हा म्हणून बघा काय म्हणतात आपल्याला, ही जी भरती आहे तर ही दोन हजार चोवीस महत्वाची गोष्ट आहे, पंचवीस ची भरती आहे, बरोबर आहे. आणि कशी आहे तर रिक्त पदाची आहे. कशी आहे? रिक्त पद आहे. कळालं का? एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची की बाबा प्रत्येक महिन्याच्या तीस आणि महत्वाची गोष्ट एकतीस तारखेला आपलं जे गृह विभाग आहे या गृह विभागातले जवळजवळ दो दोनशे म्हणजे अडीचशे ते तीनशे लोक काय होतात, रिटायर होतात. कळलं का? तुमची जी भरती आहे या भरतीला जवळजवळ लगेचच्या लगेच भरती होणार नाहीये, तर याला जवळजवळ बाळांनो जर आपण पाहिलं तीन ते चार महिने एवढा कालावधी लागणार आहे. किती लागणार आहे? तीन ते चार महिने कालावधी. उद्या त्याचे फॉर्म सुरू होणार आहेत, उद्या किंवा परवा होतील. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय लक्षात ठेवायची, एक महिना पूर्ण फॉर्म भरायला, एक महिना पडताळणी करायला, एक ते दीड महिना पूर्ण तुमचा ग्राउंडसाठी, बरोबर आहे. आणि त्यानंतर जर विचार केला तर पुन्हा एक महिना तुमचा काय तर परीक्षा होणार आहे. काय होणार आहे तर या ठिकाणी परीक्षा होणार आहे. कळालं का? आणखी तुम्ही तयारी करत असाल, तुम्हाला भीती असेल तर तुम्ही निसंकोचपणे, आवाज बरोबर येत नाहीये का बघ बरं, एकच जर बघा आवाज येतोय का बरोबर? थोडा अडकत आहे का? ओके, एक मिनिट हा बाळांनो, आवाज क्लिअर करू. बघा आता येतोय क्लिअर? आता येतोय बघा बरं, एक मिनिट बघा. चला आता नाही, आता येईल बघा. ओके बघा येत आहे का आता आवाज येत आहे का रे? आवाज क्लिअर येत आहे का? हॅलो बोलत चला बघ बरं आता. चला बघा लक्ष द्या. तर हे सगळा कार्यक्रम आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, काय लक्षात ठेवायची मला बघा, तर हे सगळा कार्यक्रम राबणार आहे. आता प्रश्न कसे असते असणार आहेत आणि काय, बरोबर आहे. पण तत्पूर्वी बाळांनो एक तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, बघा लक्ष द्या. आपल्याकडे आपली I I T academy सरळ सेवा, बरोबर आहे, जे आपली संभाजीनगरला आहे. आपला क्लास कुठं आहे तर लक्ष द्यायचे. आपला जर पाहिलं बाळांनो क्लास आहे कुठं तर छत्रपती संभाजीनगरला आहे. कळालं का? आपलं तुम्हाला एक शेड्यूल सांगणार आहे, नंतर मी तुमच्या मेन पॉईंटकडे वळणार आहे. बघा लक्ष द्या, या ठिकाणी पाच वाजता तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे, होतं दररोज. त्याच्यानंतर तुमचा क्लास पहिला होतो नऊ वाजता, नऊ ते एक तुमचं पूर्ण जवळजवळ चार लेक्चर होतात. त्यानंतर तुमचं महत्वाची गोष्ट आहे राहिलेले काही बेसिक असेल तर बेसिक लेक्चर होतात आणि दररोज तुमचा एक पेपर होणार आहे. कळालं? दररोज पेपर आणि त्याचं लगेच काय विश्लेषण होणार आहे. त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे पुन्हा तुम्हाला पाच ते सहा गोळा फेकाय नेलं जातं. त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे पुन्हा आठ पासून, बरोबर, आठ पासून तुमचा क्लास सुरू होतो ते डायरेक्ट साडे दहा पर्यंत. कळालं का? असा आपला शेड्यूल असणार आहे. कळालं? येस. आता या संदर्भात कोण कोण शिकवणार मी पुढच्या याच्या म्हणजे सांगणार आहे पुढच्या थंबनेलला. ओके, पण तत्पूर्वी आता आपण पाहूया प्रश्न. बरोबर आहे, या ठिकाणी प्रश्न मला असा आलाय. आता सगळ्यांना माहिती आहे, लोड घेऊ नका की बाबा पोलीस भरती आली मग काय करावं, कसं करावं, काय परीक्षाला येईल काय नाही, हे सगळ्याला माहिती आहे, सगळे सांगणार आहेत, त्याचा लोड घ्यायचा नाहीये. आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चला पटपट पटपट, आवाज क्लिअर आहे? एकदा लेक्चरचे लिंक सगळीकडे शेअर करायचे आहे. स्टेटसला टाका लिंक पटपट, लेक्चरची लिंक स्टेटसला टाकत चला. ओके, बघा आता या ठिकाणी आवाज क्लिअर आहे का, बोलत चला. बघा लक्ष द्या, इथं जर विचार केला आपण तर प्रश्न काय म्हणतो बघा, कलकत्ता काय कलकत्ता सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आलेली आहे? बरोबर, काय विचार त्यांनी, कलकत्ता, लक्ष द्यायचं, काय म्हणतो मी, कलकत्ता जो सुप्रीम कोर्ट आहे, बरोबर आहे, काय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, तर या कोर्टाची स्थापना कोणता कायदा आहे विचारलं, काय विचारलं तुम्हाला, कोणता कायद्याने झालेले, कळालं का? आणि या कायद्याने काय झालं होतं, तर तीन जज आणि एक काय होता, तर मुख्य जज काय करण्यात आला होता, तर नेमण्यात आला होता. कळालं का? आणि याच कायद्यानुसार काय झालं होतं बाळांनो माहिती आहे का, तर हेच कायदा होता एकच, हा उत्तर देत चलत जा. ओके, आणि ह्याच कायद्याने काय झालं होता, बर बर असू द्या असू द्या. ओके, जर आपण विचार केला बाळांनो बघा काय म्हणता येईल, तर सुप्रीम कोर्ट जे आहे, ओके, तर या ठिकाणी विचार केला तर सुप्रीम कोर्टाची स्थापना, त्याच्यानंतर काय झालेलं होतं माहिती आहे का, तर महत्वाची गोष्ट पुन्हा वीस वर्ष जे आहे तर जी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे तर हिची काय केली बाळांनो माहिती आहे का, या ठिकाणी सनद वाढवली होती. काय वाढवली होती बघा, सनद या ठिकाणी काय करण्यात आली होती, तर वाढवण्यात आलेली होती. कळालं का? आणि या कायद्यानुसार काय झालं होतं, तर जे बंगालचे गव्हर्नर आहेत, काय जे बंगालचे गव्हर्नर जनरल आहेत ते कोण झाले होते बाळांनो या कायद्यानुसार, तर भारताचे कोण झाले होते, भारताचे गव्हर्नर जनरल झालेले होते. कोण झाले होते, भारताचे गव्हर्नर जनरल झाले होते. आणि याच कायद्यानुसार काय झालं बाळांनो माहिती आहे का, तर महत्वाची गोष्ट आहे, भारताचा जो भारत जो आहे, भारताचा सर्व जो व्यापार नाही म्हणता येणार आपल्याला, सर्व कारभार जो आहे, काय म्हणता येईल, सर्व कारभार, हा सर्व कारभार कुणा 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 थ्रू चालणार होता, तर ब्रिटिश जी ब्रिटिश संसद आहे या संसदेअंतर्गत हा सर्व कारभार या ठिकाणी चालणार होता. हे बी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ओके, पटपट पटपट सेशनची लिंक शेअर करा. ओके, हा काय उत्तर आहे त्याचं, काय म्हणणं आहे तुमचं, सांगत चला. काय काय गावाकडे मेले त्यांनी यावं क्लासला, नाहीतर कार्यक्रम आपला वाजण्याची शक्यता आहे. गावाकडे आहे ते पटपट पटपट येण्याची कृपा करावी. ओके, बोलत चला बोलत चला, काय उत्तर आहे त्याचं, पटपट बोलत चला, काय उत्तर आहे उत्तर.
कोणता कायदा आहे? कायदा कोणता आहे सांगा, सांगण्याचा प्रयत्न करा. कायदा कोणता आहे? तर महत्वाची गोष्ट म्हणून या ठिकाणी कायदा जर विचार केला आपण तर कायद्याचं नाव आहे सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट आहे. कधीचा आपण बघा या ठिकाणी सतराशे त्र्याहत्तरचा महत्वाची गोष्ट कोणता आहे? रेग्युलेटिंग ऍक्ट. या कायद्यानुसार काय झालं होतं तर कलकत्ता सुप्रीम कोर्टात स्थापना करण्यात आली होती. कळालं का? आणि महत्वाची गोष्ट जर आपण या ठिकाणी विचार केला तर काय म्हणता येईल मला माहिती आहे का? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी की हे कोर्ट सतराशे चौऱ्याहत्तर ला काय झालं होतं तर महत्वाची गोष्ट सुरुवात झालं होतं किंवा कारभार सुरू करण्यात आला होता. कधी? सतराशे चौऱ्याहत्तर ला. सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटरी ऍक्ट नुसार सतराशे चौऱ्याहत्तर ला कारभार सुरू करण्यात आलेला होता. हे बी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बरोबर आहे का? यस यस बोलत चला, बोलत राहा. समजत आहे का? आज पोरं फक्त चाळीसच पोरं येतं, सगळा महाराष्ट्र पेटलाय, सगळेच गुंतून गेलेत. का काय येऊ शकतं आणि काय नाही. बरोबर आहे? असू द्या. बरोबर आहे का? बोलत चला. संदेश बोलत चला. ओके, गावाकडे मरू नका, आता वेळ आलेला आहे तर या गावाकडून. ओके, पटपट पटपट बोलण्याचे प्रयत्न करायचे आहेत बाळांनो. बोलत चला. लेक्चरची लिंक शेअर करा. हॅलो, बोलत चला. चला नेक्स्ट बघा प्रश्न काय विचारलाय. प्रश्न या ठिकाणी विचारलाय कोणत्या व्हाईसरॉयच्या कालखंडात जिल्हा लोकल बोर्ड स्थापना झाली? Lord Ripon, Lord Lytton, Lord Curzon, Lord Wellesley. सांगण्याचे प्रयत्न करायचे आहेत तुम्ही, सांगण्याचे प्रयत्न करा, पटपट सांगण्याचे प्रयत्न करायचे तुम्ही. ओके, कोणता गव्हर्नरच्या कालखंडात झालं होतं? कळालं का? सांगा पटपट, बोल बोलत चला. काय उत्तर आहे त्याचं? भरतीला आणखी तीन महिने लागतात. बघा लक्ष द्या, कधी झालं होतं बोर्डाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर बघा अठरा मे अठराशे ब्याऐंशी ला. आता हा कालखंड कोणत्या गव्हर्नरचा तुम्हाला माहित पाहिजे. काय म्हणतोय मी बघा, जिल्हा लोकल बोर्ड स्थापना कधी झाली? अठरा मे अठराशे ब्याऐंशी ला. मग त्यावेळेस तुम्हाला माहित पाहिजे कोण होता गव्हर्नर? तर लॉर्ड रिपन होता. कोण होता बाळांनो या ठिकाणी? लॉर्ड रिपन होता. तुम्हाला माहित पाहिजे. का माहित पाहिजे माहिती आहे का? तर याच कालखंडामध्ये अठराशे एक्क्याऐंशी मध्ये यांनी काय केलं होतं तर दशकीय जनगणना केली होती. काय जनगणना केली होती. त्याच्यानंतर जो लॉर्ड मेयोनी जो कोणता कायदा आणला होता, वेर्नाक्युलर नाही कोणता होता, तर महत्वाची गोष्ट आहे देशी वृत्तपत्र कायदा यांनी रद्द केला होता. आणि महत्वाची गोष्ट काय केलं बाळांनो, तर यांनी पहिला फॅक्टरी ऍक्ट पारित केला होता. कळालं का? लॉर्ड रिपनने काय केलं होतं तर देशी वृत्तपत्र जे होते, वृत्तपत्र हा कायदा मेयोनी लागू केला होता. ओके, म्हणजे इंग्रजांच्या विरोधात काही लिहायचं नाही, मग हा कायदा यांनी रद्द केला लॉर्ड रिपननी. आणि पहिला कोणता होता, तो पहिला जो फॅक्टरी ऍक्ट होता यांनी हा काय केला होता बाळांनो या ठिकाणी तर पारित केला होता. कळालं का? आणि यालाच बाळांनो यांनीच काय केलं होतं तर महत्वाची गोष्ट लॉर्ड रिपननीच बाळांनो काय केलं होतं माहिती आहे का?
तर महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्या अनुषंगाने एक कायदा केला होता, म्हणून याला काय म्हणलं जातं? स्थानिक स्वराज्य संस्था जनक. मग याचं उत्तर काय आहे? तर लॉर्ड रिपन आहे. काय उत्तर आहे त्याचं? बोलत चला, Lord Ripon. Very good, very good. Okay, पहिली जनगणना कधी सुरू झाली? कमेंट करून सांगू शकता का? सांगा मला, पहिली जनगणना केव्हा सुरू झालेली आहे? सांगण्याचे प्रयत्न करायचे बाळांनो. पहिली जनगणना केव्हा सुरू झाली सांगा मला, पटपट पटपट बोलत चला. काय उत्तर आहे त्याचं? सांगण्याचे प्रयत्न करायचे आहेत. ओके, बोला काय उत्तर आहे त्याचं? एकोणीसशे एकावन्न आहे रे. पूजा श्रीखंडे, करंजा खाऊन भत झालं की दिमाग. कधी झाली होती? तर सतराशे बहात्तर ला झाली होती. कुणी केली होती? तर लॉर्ड मेयोनी केली होती. कुणी केली? लॉर्ड मेयोनी. आणि ह्या झांबल्याने काय केली होती? तर पहिली दशकीय जनगणना केली होती. आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. कळालं का? जगात पहिली जनगणना कधी झाली? तर सतराशे एकोणपन्नास ला झाली होती. कळालं कधी? सतराशे एकोणपन्नास, सतराशे नाही अठराशे बहात्तर आहे जणू, अठराशे बहात्तर आहे, बरोबर आहे, अठराशे बहात्तर. ओके, आणि इथं बघा सतराशे एकोणपन्नास मध्ये कुठं? तर स्वीडन नावाचा देश आहे, यांनी पहिली जनगणना केलेली होती. आणि आपली जर पाहिली जनगणना स्वतंत्र भारताची कधीची आहे पूजा? हे आत्ताची आहे बघ, एकोणीसशे एकावन्न बावन्नची पहिली भारताची आहे. तुला कदाचित हे म्हणायचं असेल. Okay, clear, very good, very good. Okay, blur होत आहे का? आता नाही होणार ब्लर. ओके, क्लिअर का रे बाळांनो? सेशन लाईक करा बाळांनो, सेशन लाईक करत चला, लाईक ठोका, सेशन लाईक ठोकत चलत जा. ओके, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी प्रश्न आहे, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार टिंबटिंबने सुरू केलं. आता हे प्रश्न आता आधीच उत्तर दिलं. काय उत्तर आहे याचं? तर लॉर्ड रिपन, बरोबर आहे. यांनी कधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कधी यांनी कायदा केला होता? तर अठराशे ब्याऐंशी ला केला होता. कधी केला होता बाळांनो बघा, अठराशे ब्याऐंशी ला यांनी काय केला होता? तर स्थानिक काय म्हणता येईल या ठिकाणी, स्थानिक ज्या स्वराज्य संस्था आहेत बरोबर, याच्याशी निगडीत काय निगडीत कायदा करण्यात आलेला होता, बरोबर आहे. आणि बाळांनो यांनी जर पाहिलं तर याच्याच कालखंडामध्ये हंटर कमिशन, काय हंटर कमिशन ही या ठिकाणी पास करण्यात आलं होतं. काय केलं होतं? पास करण्यात आलं होतं. आणि याच्या म्हणजे हंटर कमिशन कशा संदर्भात होतं? तर शिक्षणाच्या संदर्भात होतं. काय होतं? शिक्षण. आणि महत्वाची गोष्ट याच्यामध्ये तर भारतातल्या कुणी साक्ष दिलं होतं? तर फुले यांनी. आणि महत्वाची गोष्ट आहे पंडिता रमाबाई यांनी काय केलं होतं? त्यांच्यापुढे साक्ष नोंदवलेलं होतं. कोणापुढे? तर लॉर्ड रिपन पुढे, बरोबर आहे. दशकीय जनगणने दशकीय जनगणना करणारा, बरोबर आहे, लॉर्ड रिपन उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न आहे, अठराशे बहात्तर मध्ये एका एका पठाणाची अंदमान पठाणाने अंदमान निकोबार बेटावर टिंबटिंब यांचा खून केला. Lord Mayo, Lord Dalhousie, Lord Wellesley, Lord Lytton. सांगा, सांगण्याचे प्रयत्न करा, कुणी केली होती, कधी केली होती? तर महत्वाची गोष्ट तुम्हाला तेही माहीत असणं गरजेचं ऐकलं का? त्याचं नाव होतं शेर अली अफ्रिदी नाव होतं बघा, जिने जे हे आहे ना पठाण, काय नाव होतं याचं? तर शेर अली, काय म्हणता येईल? शेर अली अफ्रिदी नाव आहे, बरोबर आहे. तर याची यांनी काय केलं होतं? तर त्याची महत्वाची गोष्ट आहे, त्याचे चाकू खूप त्याला मारलं होतं. कोणता गव्हर्नर होता मग, कधी मारलं होतं? तर आठ फेब्रुवारी अठराशे बहात्तर ला. कधी? आठ फेब्रुवारी अठराशे बहात्तर ला मारलं होतं, कळालं का? आणि काय उत्तर याचं मग? तर लॉर्ड मेयो. काय बाळांनो मग याचं उत्तर काय आहे या ठिकाणी? लॉर्ड मेयो याला मारलं होतं, कळालं का? हा तिथे एक जेल होतं, जेल, बरोबर, जेलाचं परीक्षण करायला गेला होता, त्यामुळे याच्या चिडून त्यांनी त्याला मारलेलं होतं, कळालं का? हे बी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, बरोबर आहे, बरोबर आहे का? Yes, clear. Next प्रश्न बघा बाळांनो, प्रश्न आहे पाच मार्च अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी टिंबटिंब यांची भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणून नेमणूक करण्यात आली होती. पहिले आणि लास्टचे सांगा कोण आहे इथं? पहिले आणि लास्टचे बाळांनो, पहिले आणि लास्टचे, ओके, दोन्ही या ठिकाणी काउंट होतं. पहिले भारताचे, स्वतंत्र भारताचे पहिले कोण होते बाळांनो सांगा, पटपट बोलत चला. त्यांचा जन्म मद्रास प्रांतात सेलम नावाच्या जिल्ह्यात झाला होता. कुठे बाळांनो बघा, मद्रास प्रांत, आत्ताचं काय तर तामिळनाडू, आणि सेलम नावाचा जिल्हा होता तेव्हाचा. आता या जिल्ह्याचं नाव काय आहे? कृष्णमगिरी. काय? कृष्णमगिरी नावाचा सध्याचा जिल्हा. पहिलं मद्रास प्रांतातला सेलम, आताचा तामिळनाडू मधला कृष्णमगिरी, बरोबर आहे. भारतरत्न, भारत रत्न मिळवणारे पहिले भारतीय, कळालं का? मग काय उत्तर याचं? तर महत्वाची गोष्ट सी राजगोपालचारी. काय बाळांनो? सी राजगोपालचारी, कळालं का? त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे बघा बाळांनो, उप पंतप्रधान म्हणून यांना ओळखलं जातं, पंतप्रधान नाही, काय बाळांनो तर गृहमंत्री पद यांनी भोगलेलं आहे. त्यानंतर यांनी एक पुन्हा नंतर एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दरम्यान एकोणीसशे अठ्ठावन्न दरम्यान काय केलं होतं, एक स्वतंत्र पक्ष काढला होता. त्याच्यानंतर ते मद्रास प्रांताचे भरपूर काळ मुख्यमंत्री होते, कळालं का? नंतर दांडी यात्रा असेल, त्यानंतर असहकार चळवळ असेल, याच्यामध्ये सक्रिय सहभाग होता कोणाचा? तर सी राजगोपालचारी. हे पहिले स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आणि भारताचे आखरीचे, त्याच्यानंतर ते पद रद्द करण्यात आलेलं होतं, लक्षात ठेवायचं. ओके, हा ओके. सुक्का पाटील सर आलेले आहेत. सु म्हणजे सुमित, का म्हणजे काकडे आणि पाटील म्हणजे पाटील, आमचे मार्गदर्शक तथा मोठे बंधू, कुरुक्षेत्र, बरोबर आहे. या या अभ्यासिकेत बसलेले आहेत, ते अभ्यास करतात. ओके, सुमित काकडे सरांचाही नमस्कार आहे.
Welcome आहे सरांचंही. सर आपले मोठे बंधू आहेत, आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. ओके, ते सध्या अभ्यासिकेत बसलेले असते, बरोबर आहे. त्यांचं एक शॉर्ट एक त्यांचं शॉर्ट नाव आपण काढलेलं आहे सुका पाटील, बरोबर आहे. वाफ्यात बसायचे सर, बरोबर आहे. बघा लक्ष द्या. तर महत्वाची गोष्ट, हे प्रश्न तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मग काय उत्तर याचं? तर सी राजगोपालचारी स्वतंत्र भारताचे पहिले आणि आखरीचे नंतर पद काय केलं होतं या ठिकाणी? तर महत्वाची गोष्ट आहे पदच वगळून काढण्यात आलं, कळालं का? Okay, yes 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 sir आलेले आहेत, सर बघत बी असतील, गेले बी असेल वापस, हा उगा झलक हाणतात ते, बरोबर आहे, लक्ष द्यायचं. तर महत्वाची गोष्ट कधी? एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. ओके, पण बघा या ठिकाणी आपल्याकडे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, बघा इकडे काय म्हणतोय मी, तर पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या दृष्टिकोनातून आपण एक Batch लॉन्च केली आहे, बरोबर आहे. स्पेशल Batch आहे, ऑनलाईन Batch आहे. त्याच्यानंतर लाईव्ह सर्व लेक्चर राहतील, काही लेक्चर रेकॉर्डेड असतील ना एखाद्या वेळेस. आणि महत्वाची गोष्ट इथं जर विचार केला तर संपूर्ण तुमचं जी के आणि जी एस मी शिकवणार आहे, मराठी व्याकरण शिकवणार आहेत गुट्टे मॅडम शिकवणार आहेत, गणित शिकवणार आहेत तुम्हाला टेहरे सर आणि बुद्धिमत्ता शिकवणार आहेत अनिल सर, बरोबर आहे. हीच टीम नाहीये तर आणखी याच्यामध्ये जवळजवळ पाच शिक्षक ऍड होणार आहेत, कळालं का? जवळजवळ तुमचं सगळंच Batch कशी राहणार आहे तर लाईव्ह राहणार आहे, कळालं? आणि याच्यामध्ये बाळांनो तुम्ही काय करायचंय तर महत्वाची गोष्ट आहे, बघा लक्ष द्यायचंय, I I ten सरळ सेवा नावाचं ऍप्लिकेशन बघा, I I tense academy सरळ सेवा, ते प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं आहे. Batch ही तुम्हाला एकदम माफक दरामध्ये उपलब्ध केली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ पन्नास एक पेपर दिले जाणार आहेत, त्याच्यानंतर माझ्या सर्व नोट्सही दिल्या जाणार आहेत, कळालं का? आणि त्यानंतर हे सर्व टीचर तुम्हाला या ठिकाणी शिकवले जाणार आहेत. त्याच्यामुळे ही Batch जास्तीत जास्त मित्रांनो काय करायची आहे, तुम्ही घ्यायची आहे, कळालं का? बाकी काही बॅचेस आहेत त्या उद्या लॉन्च करणार आहे मी, त्या बॅचेस घ्या, तुम्हाला सगळं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. ओके, बरोबर आहे. हो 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 येस, पीडीएफ वगैरे सगळं दिलं जाणार आहे, बरोबर आहे. आज गावाकडे मुलं आले नाही, आपण फक्त टेस्टिंग करत आहोत, गावाकडे आलेले आहेत का नाहीत तर. ओके, तुम्हाला समजत आहे का? बोलत चला, बोलत चला, समजत आहे का? आणि गावाकडल्यांनी आता थोडं मरायला पाहिजे, इकडे यायला पाहिजे, कारण की ही भरती हातातून निघून गेली काय धतुरा नाही आपल्या हातात आहे, बरोबर आहे. हा, जय हिंद, जय हिंद. ओके, चला क्लिअर का? समजलं? चालेल. ही Batch आहे, Batch घ्यायची तुम्ही, कळालं का? प्ले स्टोअरला जायचं, I I tense academy सरळ सेवा नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, कळालं का? महाराष्ट्रातली ही सगळ्यात टॉपची टीम आहे आपली. ओके, चलो ठीक आहे, मग आपण या ठिकाणी थांबूया. तिकडे कांगणे सर आहेत काय की लाईव्ह? हा.